हाय, मी अजिंक्य. sports 1 मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. sports 1 मध्ये आपण cricket पासनं कबड्डीपर्यंत, फुटबॉलपासनं खो खोपर्यंत आठवड्याभरामध्ये देश विदेशात क्रीडा क्षेत्रामध्ये कोणत्या घडामोडी घडल्या ते पाहणार आहोत. क्रीडा क्षेत्रातल्या दिग्गजांच्या त्यावर काय प्रतिक्रिया होत्या, कोण हरलं, कोणी बाजी मारली आणि कोणी वर्ल्ड रेकॉर्ड रचले, या सर्वाचं सविस्तर विश्लेषण आपण sports 1 मध्ये घेणार आहोत. सुरुवात करूया एका महत्त्वाच्या बातमीनं. भारतीय cricket साठी हा आठवडा ऐतिहासिक आणि रेकॉर्ड ब्रेक ठरलाय. test, oneday आणि त्या पाठोपाठ T20 सिरीजमध्ये देखील टीम इंडियानं पाहुण्या england ला धूळ चारली आहे. captain म्हणून जबाबदारी सांभाळल्यानंतर विराट कोहलीच्या करिअरमधला हा सर्वात मोठा विजय ठरलेला आहे. तर गेले 4 महिने भारत दौऱ्यावर असणाऱ्या england ला रिकाम्या हातानं परतावं लागलंय.
बंगळुरू T20त भारतानं पाहुण्या england चा 75 रन्सनं धुव्वा उडवला आणि 3 मॅचची ही सिरीज 2-1 अशी खिशात घातली. पण याबरोबरच captain विराट कोहलीच्या नावावर एक नवा रेकॉर्डही जमा झालाय. captain म्हणून पदार्पणातच test, oneday आणि T20 या तिन्ही फॉर्मॅटमध्ये सिरीज विजय मिळवणारा कोहली हा पहिलाच भारतीय captain ठरलाय.
Quality. This time through the offside. Space for India. Another boundary.
England विरुद्धच्या test सिरीजमध्ये कोहलीच्या यंग इंडियानं साहेबांचा धुव्वा उडवला. test cricket च्या 84 वर्षांच्या इतिहासात भारतानं पहिल्यांदाच england वर 4-0 इतक्या मोठ्या फरकानं विजय मिळवला. test सिरीजमध्ये 4 असा विजय मिळवण्याची भारताची ही दुसरी वेळ होती. याआधी 2013मध्ये भारतानं ऑस्ट्रेलियाचा 4-0 असा पराभव केला होता. test सिरीज पाठोपाठ भारतानं oneday सिरीजमध्येही england ला लोळवलं. oneday आणि T20 cricket मधून महेंद्रसिंग धोनीनं captain म्हणून अलविदा केला आणि ही जबाबदारी कोहलीवर येऊन पडली. कोहली वनडेतही भारतासाठी लकी ठरला.
3 मॅचची सिरीज भारतानं 2-1 अशी जिंकली. test आणि oneday च्या विजयाची पुनरावृत्ती T20तही पाहायला मिळाली. भारतानं पहिली T20 match गमावली खरी, पण पुढच्या दोन्ही T20 मॅचमध्ये जबरदस्त कामगिरी करत सिरीज 2-1 अशी खिशात घातली. 4 महिन्याच्या भारत दौऱ्यावर आलेल्या england ला रिकाम्या हातानंच परतावं लागलंय. england वर दमदार विजय मिळवल्यानंतर आता भारतीय टीम सज्ज झाली आहे बलाढ्य ऑस्ट्रेलियाचा सामना करण्यासाठी. फेब्रुवारीच्या अखेरीस ऑस्ट्रेलियाची टीम भारताच्या दौऱ्यावर येते. 23 फेब्रुवारीपासून भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान पहिल्या test मॅचला सुरुवात होते. Bureau report, Maharashtra one.
Team इंडियानं ऐतिहासिक कामगिरी केली आहे, captain viratkohliनं ऐतिहासिक कामगिरी केलेली आहे आणि या सगळ्याच कामगिरीचं विश्लेषण आपण करणार आहोत. आपल्यासोबत क्रीडा समीक्षक संदीप चव्हाण आहेत. संदीप, स्वागत sports वन मध्ये. आणि अतिशय महत्त्वाची ही सिरीज होती, पूर्ण test सिरीज असेल, oneday series असेल किंवा T20 series असेल, विराट कोहलीच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची होती आणि viratkohli या तिन्ही पातळ्यांवर, तिन्ही कसोट्यांवर खरा उतरलेला आहे, यश त्यानं प्राप्त केलेलं आहे. संदीप, काय नेमकं त्याबद्दल सांगता येईल?
भारताचं या विजयाचं वर्णन ऐतिहासिक, दमदार असे किती शब्द लावले तरी अपूर्व होईल असंच हे वर्णन आहे. test मॅच जिंकलेली आहे आपण, test सिरीज जिंकलेली आहे, oneday series जिंकलेली आहे, T20 series जिंकली आणि ती सुद्धा कुणाबरोबर, तर england सारख्या दणकेबाज संघाबरोबर, जो संघ कधीही पराभवाचं रूपांतर विजयात करू शकतो, अशा संघाबरोबर cricket च्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये दमदार विजय मिळवणं याचं सगळं श्रेय जे आहे ते विराट कोहलीला दिलं पाहिजे. लक्षात घ्या, viratkohli captain म्हणून सूत्र हातात घेतो आणि सूत्र हातात घेतल्यावर तिन्ही फॉर्मॅटमध्ये भारताला देदीप्यमान विजय मिळवून देतो, हे स्वप्न वाटण्यासारखे आहे. आजवर भारताची कॅप्टनशिप आल्यावर आपण असं म्हणायचो की बाबा captain नवा आहे, त्याला अजून अनुभव मिळाला पाहिजे, संघ सावरायला वेळ पाहिजे. विराट कोहलीला असला कोणत्याही वेळेची गरज नाही, तो येतो, मॅच पाहतो आणि मॅच जिंकून देतो. आणि इतकंच नव्हे तर captain म्हणून त्याची स्वतःची कामगिरी तर उत्तम आहेच, परंतु captain असताना त्याची फलंदाजीतला जो बहर आहे तो त्याहीपेक्षा अधिक चांगला असतो. आणि म्हणून मला असं वाटतं की आपली जी परंपरा आहे, धोनीची जी विजयी परंपरा होती तीच विराट कोहलीने पुढे नेली. आणि इतकंच नव्हे तर स्वतः शेवटी captain, उत्तम captain कोणता, तर तो स्वतः चांगला खेळतो आणि आपल्या संघ सहकाऱ्यांकडनं त्याहीपेक्षा जास्त चांगला खेळ करून घेतो, तोच खरा उत्तम captain असतो. आणि जर तुम्ही विराट कोहलीच्या ह्या तिन्ही फॉर्मॅट म्हणजे जर test मध्ये आपण बघितलं, आपण 4-0 असं england ला नमवलेलं आहे, oneday मध्ये सुद्धा आपण 2-1ने पराभव, 2-1ने विजय जिंकलेला आहे आणि T20मध्ये सुद्धा 2-1ने आपण सिरीज जिंकलेली आहे. या सगळ्या विजयावर जर आपण एक नजर टाकली त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की विराट कोहलीचा स्वतःचा परफॉर्मन्स आहे, पण प्रत्येक मॅचमध्ये एक नौका खेळाडू विजयी मिळतोय. अगदी म्हणजे T20मध्ये काल जर आपण पाहिलं तर कालच्या मध्ये 6 विकेट घेणारा हा युवा खेळाडू जो आहे युजवेंद्र, तर त्याच्याकडनं अशा कामगिरीची अपेक्षा नव्हती, परंतु viratkohli म्हणतो की हा खेळाडू जो होता ह्याच्याबरोबर मी IPLमध्ये खेळलेलो आहे, ह्याच्यात कधीही तुम्ही बॉल द्या, कोणत्याही सिच्युएशनला बॉल द्या, त्यांनी कधीही माघार घेतली नाही, उलट अधिक आक्रमकपणे त्यांनी बॉलिंग केलेली आहे.
बरोबर,
जयंत असेल किंवा इतर अनेक खेळाडू आहेत, तुम्ही जर ह्या test सिरीजमध्ये बघितलं तशा खेळाडूंची पूर्ण एक यादी आपल्याला काढावी लागेल की ज्यांच्याकडनं एवढ्या चांगल्या कामगिरीची अपेक्षा दस्तूरखुद्द त्या खेळाडूंना सुद्धा असेल की नाही सांगता येत नाही, परंतु हा प्रत्येक खेळाडू जो आहे हा विराट कोहलीच्या पसंतीस उतरला आणि त्यांनी विराट कोहलीने दाखवलेला विश्वास जो आहे तो सार्थ केला. आणि मला वाटतं इथेच खरी विजयाची जी आपण गुढी म्हणतो, उभारण्याची जी सुरुवात होते ती झालेली आहे, कारण प्रत्येक खेळाडू हा विजयी वीर आहे.
बरोबर.
तुम्ही जर गेल्या दशकामध्ये जर भारताच्या कामगिरीवर नजर टाकली तर आपला विजय हा काही मोजक्या खेळाडूंच्या कामगिरीपुरती रेंगाळत असतो. मग कधीतरी सचिन विजय मिळवून द्यायचा, कधी द्रविड मिळवून द्यायचा, कधी गांगुलीची कामगिरी सर्वोत्तम असायची, कधी लक्ष्मणची कामगिरी सर्वोत्तम.
बरोबर.
फॅब्युलस फाय ज्याला आपण म्हणतो की या पाच खेळाडूंनी भारतीय cricket ला भरभरून दिलं, परंतु आता भारतीय cricket ह्या पाच खेळाडूंच्या पलीकडे गेले आहेत. हे पाचही खेळाडू भारतीय cricket मधनं निवृत्त झालेले आहेत आणि आता त्याची पुढची जी जनरेशन आहे ही पाच पुरती मदत केलेली आहेत. भारतातले 11च्या 11 खेळाडू जे आहेत हे विजय मिळवून देण्यास सक्षम आहेत आणि मला वाटतं हीच खरी भारताची ताकद आहे आणि म्हणून याचं सगळं श्रेय जे आहे ते विराट कोहलीला दिलं पाहिजे. स्वप्नवत असा हा विजय असंच मी म्हणेन.
बिलकुल स्वप्नवत हा विजय आहेच संदीप. विराट कोहलीला याचं श्रेय देखील दिलं गेलं पाहिजे. मात्र viratkohli महेंद्रसिंग धोनीच्या मार्गदर्शनाखाली, अनिल कुंबळेच्या मार्गदर्शनाखाली बहरतोय आणि या तिन्ही सिरीजमध्ये आपण तेच पाहिलं. test सिरीजमध्ये देखील तेच पाहिलं, oneday आणि T20मध्ये देखील तेच पाहिलं. सुरुवातीला oneday आणि T20ला पहिल्या मॅचमध्ये पराभव पत्करावा लागला, मात्र नंतर अतिशय जोमानं कामगिरी करत या दोघांच्याही मार्गदर्शनाखाली कोहलीनं जबरदस्त यश संपादन केलं. त्याबद्दल नेमकं संदीप काय सांगताय?
विराट कोहलीच्या कॅप्टन्सीबाबत तर काय बोलायचं, म्हणजे मला आठवतं आहे मी 2007चा वर्ल्ड कप cricket कव्हर करण्यासाठी वेस्ट इंडिजला गेलो होतो. त्यावेळी भारताचा वर्ल्ड कपच्या इतिहासातला सगळ्यात दारुण असा पराभव झाला होता. पात्रता फेरीतच भारताचं आव्हान संपुष्टात आलं होतं. राहुल द्रविड त्यावेळी कॅप्टन्सी करत होता आणि त्याच्यानंतर राहुल द्रविडने कॅप्टन्सी सोडली होती आणि कॅप्टन्सीची माय कोणाच्या गळ्यात पडणार असा सगळीकडे तर्क लढवला जात होता. सचिन तेंडुलकरला देखील विचारणा करण्यात आली होती आणि तेंडुलकरने धोनीचं नाव सगळ्यांच्या समोर केलं होतं आणि हा धोनी जो आहे यांनी कॅप्टन्सी, जो भारताचा यष्टीरक्षक होता, विकेटकीपर होता, त्यांनी हे चॅलेंज स्वीकारलं आणि त्याच्याकडे एक नवखी टीम देण्यात आली, T20ची टीम. तुम्हाला आठवत असेल T20मध्ये भारत हा असा एक देश होता ज्यांनी सगळ्यात शेवटी या खेळाच्या फॉर्मॅटला पसंती दिली, परवानगी दिली. त्यामुळे अक्षरशः जे मी फॅब्युलस फाय जे खेळाडूंची नावं उच्चारली होती या सगळ्या खेळाडूंना बाजूला काढून एक नौखा दुय्यम संघ जो आहे हा धोनीच्या नेतृत्वाखाली मॅचसाठी पाठवतो. मला आठवतं की शेवटची मॅच आपण जेव्हा म्हणजे तिथे T20चा वर्ल्ड कप सुरू होता आणि आपण इकडे शेवटची मॅच खेळत होतो, सिरीज खेळत होतो, अशा एवढ्या दुय्यम संघ घेऊन महेंद्रसिंग धोनीचा जो संघ जो आहे भारताचा संघ हा T20चा वर्ल्ड कप खेळायला गेला होता पहिला वहिला आणि धोनीने आपल्या नेतृत्वाच्या जोरावर तो वर्ल्ड कप जिंकून दिला होता. त्यामुळे T20चा पहिला वर्ल्ड कप भारताला धोनीने जिंकून दिला होता, धोनीच्या कॅप्टन्सीखाली भारताने जिंकला होता आणि त्यानंतर आपण धोनीच्या कॅप्टन्सीचा सुवर्णकाळ अनुभवला आहे. वन डेमधलं सुद्धा त्यांनी विश्वविजेतेपद भारताला मिळवून दिलं होतं.
बरोबर.
त्या धोनीकडनं विराट कोहलीने नेतृत्वाची धुरा घेतल्यावर त्याच्यावर किती प्रेशर असेल विचार करा. आणि हे घेतल्यानंतर जी पहिली सिरीज जी होती तिन्ही फॉर्मॅटची त्याने जी केली, त्याच्यामध्ये त्याने जे यश मिळवून दिलं आहे, मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने धोनीला त्याच्या इतका सक्षम असा एक ज्याला वारसदार म्हणता येईल तो मिळाला. आणि त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं मला जे वाटतं की कुठेही याच्यामध्ये इगो टसल झाला नाही, अभिमान दुखावला गेला नाही.
बरोबर
मला आठवतं आहे विराट कोहलीचं जे वाक्य आहे, शेवटची जी T20 जी मॅच होती त्याच्यामध्ये चहलने विकेट घेतल्यानंतर खरं तर विराट कोहलीला captain म्हणून बुमराह जो आहे हा सगळ्यात शेवटी ठेवायचा होता.
बरोबर
धोनी आणि आशिष नेहराने त्याला सांगितलं की असं करू नकोस, हीच वेळ आहे england ला चिरडायची, शेवटच्या वेळ पण ठेवायची गरज नाही, आणि त्याला लवकर आणण्यात आलं. म्हणजे थोडक्यात विराट कोहलीने आपल्या विजयाचं श्रेय धोनीला सुद्धा देऊ केलं. आणि मला वाटतं हा जो मनाचा मोठेपणा विराटकडे आहे हा सगळ्यात महत्त्वाचा आहे.
बरोबर बरोबर
शिकण्याची जी उमेद आहे ती त्याने अजून सोडलेली नाही की मी captain झालो म्हणजे आता मला सगळं काही येतं असं नाही, तर आपल्यापेक्षा ज्यांना जास्त कळते अशा माणसांकडनं शिकण्याची जी एक इच्छा असते ती विराट कोहलीमध्ये आहे. आणि मला वाटतं हीच गुण जे आहेत ते त्याला सर्वोत्तम पदाकडे घेऊन जातात. आणि ज्या पद्धतीने त्याने england विरुद्ध विजय मिळवला, अर्थात काही जण असं म्हणतील विराटचे टीकाकार किंवा भारतीय विजयाचे टीकाकार, मी असं म्हणेन की भारताच्या भूमीवर मिळवला विजय, पण प्रत्येक संघ आपल्या खेळपट्टीवर दादा असतो.
बरोबर.
आणि भारताच्या बाबतीत बोलायचं झालं तर गेल्या दशकामध्ये आपण आपल्या खेळपट्टीवरचा दादा राहिलो नव्हतो. अर्थात हा सुवर्णकाळ धोनी आणि विराट कोहलीने पुन्हा भारतीयांना मिळवून दिला आहे. त्यामुळे टीका दूर राहिली. सध्या तरी आपण हा आनंद जो आहे हा एन्जॉय करूया जो विराटच्या नेतृत्वाखाली भारतीय cricket प्रेमींना मिळतोय.
बिलकुल, टीकाकार टीका करत राहतील, मात्र हा जो आनंद या सगळ्या टीमनं दिलेला आहे, विराट कोहलीनं दिलेला आहे, तो एन्जॉय आपण करायला हवा. मात्र england विरुद्धची जी तिसरी T20 match झाली, या मॅचमध्ये england चा 75 रन्सनं टीम इंडियानं धुवा उडवला. या विजयाचा जो शिल्पकार ठरला, हिरो ठरला, तो म्हणजे यजुवेंद्र चहल. 4 ओव्हरमध्ये 25 रन देऊन यजुवेंद्र चहलनं 6 विकेट्स घेतल्या. चहल T20मध्ये 5 किंवा त्यापेक्षा जास्त विकेट घेणारा पहिला भारतीय बॉलर ठरलाय. याआधी T20मध्ये 5 पेक्षा जास्त विकेट्स घेण्याचा पराक्रम श्रीलंकेचा स्पिनर अजंता मेंडिसच्या नावावर होता. मेंडिसनं 2012मध्ये झिम्बाब्वेच्या विरोधामध्ये 4 ओव्हरमध्ये 8 रन्स देत 6 विकेट्स घेतल्या होत्या. मेंडिसनं आतापर्यंत 2 वेळेला हा पराक्रम केलाय. मेंडिस पाठोपाठ हा विक्रम आता टीम इंडियाच्या यजुवेंद्र चहलच्या नावावर जमा झालेला आहे. बंगळुरू T20मध्ये टीम इंडियाच्या नावावर आणखी एक रेकॉर्ड जमा झालेला आहे. टीम इंडियाच्या बॉलर्सच्या भेदक बॉलिंग समोर england चे 8 बॅट्समन केवळ 8 रन्समध्येच आउट झाले. 119 रन्स असताना england ची तिसरी विकेट गेली, तिसरा england चा बॅट्समन आउट झाला. त्यानंतर 127 रन्सवर england ची टीम ऑल आउट झाली. test cricket मध्ये ऑस्ट्रेलियानं 1946ला न्यूझीलंड विरुद्ध 5 रन्समध्ये 8 विकेट घेतल्या होत्या. आता T20मध्ये हा रेकॉर्ड टीम इंडियाच्या नावावर जमा झालेला आहे.
दुखापतीमुळे टीम बाहेर गेलेला टीम इंडियाचा बॅट्समन अजिंक्य रहाणे आणि वृद्धिमान सहा जो विकेटकीपर होता त्याचं टीम इंडियामध्ये पुनरागमन झालेलं आहे. पार्थिव पटेलला मात्र या test टीममधनं वगळण्यात आलेलं आहे. बांगलादेश विरुद्धच्या एकमेव test मॅचसाठी टीम जाहीर करण्यात आली आहे. 9 ते 13 फेब्रुवारी दरम्यान हैदराबादमध्ये ही एकमेव test खेळवली जाणार आहे. test cricket मध्ये 8 वर्षांनी पुनरागमन करणाऱ्या पार्थिव पटेलनं england च्या विरोधात दमदार कामगिरी केली होती. पण पार्थिव पटेलऐवजी आता वृद्धिमान सहाची निवड करण्यात आलेली आहे. इराणी ट्रॉफीमध्ये आपण पाहिलं वृद्धिमान सहानं जबरदस्त खणखणीत अशी डबल सेंचुरी ठोकत आपली दावेदारी पुन्हा एकदा सिद्ध केली होती. अभिनव मुकुंद यानं देखील पुनरागमन टीममध्ये केलेलं आहे. जयंत यादव आणि मुरली विजय आता इंजरीमधनं सावरलेले आहेत आणि त्या दोघांचाही test टीममध्ये समावेश करण्यात आलेला आहे. बांगलादेश विरुद्धची ही एकमेव test मॅच असणार आहे. या test मॅचमध्ये ज्या प्लेयर्सची निवड झालेली आहे त्या प्लेयर्सवर एक नजर टाकूया. viratkohli टीम इंडियाचा captain असणार आहे. Murali Vijay senior opening batsman आहे सध्या टीम इंडियाचा. यासोबतच जर आपण पाहिलं तर चेतेश्वर पुजारा, लोकेश राहुल या दोघांनीही आपलं टीममधलं स्थान कायम राखलेलं आहे. अजिंक्य रहाणे, वृद्धिमान सहा हे देखील टीममध्ये परत आलेले आहेत. स्पिनर ऑलराऊंडर म्हणून आर अश्विन, रवींद्र जडेजा दोन अनुभवी स्पिनर्स टीम इंडियाचे हे देखील या टीममध्ये खेळणार आहेत. फास्ट बॉलर उमेश यादव याला देखील टीममध्ये स्थान मिळालेलं आहे. हार्दिक पांड्याचा समावेश या टीममध्ये करण्यात आलेला आहे. अमित मिश्राच्या रूपाने एकमेव लेग स्पिनर या टीममध्ये आहे. भुवनेश्वर कुमार देखील आणखी एक फास्ट बॉलर या टीममध्ये असेल. भुवनेश्वर कुमारच्या साथीला आपण पाहतोय ईशांत शर्मा देखील असणार आहे. करुण नायरनं देखील आपलं स्थान या टीममधलं कायम ठेवलेलं आहे. दोन नवीन चेहरे या टीममध्ये दिसत आहेत. अभिनव मुकुंद हा दुसरा चेहरा आहे. हार्दिक पंड्यानं देखील या टीममध्ये स्थान मिळवल्याचं आपण पाहिलं. जयंत यादवनं देखील आता इंजरीनंतर टीममध्ये पुनरागमन केलेलं आहे. बांगलादेश विरुद्धची टीम आपण पाहिली, एकमेव test मॅच असणार आहे. हैदराबादमध्ये ही test खेळवली जाणार आहे 9 ते 13 फेब्रुवारी दरम्यान. ऑस्ट्रेलियाची टीम येत्या काही काळामध्ये भारताच्या दौऱ्यावर येणार आहे आणि ऑस्ट्रेलियाचा माजी बॅट्समन मायकल हसी यानं या भारत दौऱ्यावर येणाऱ्या ऑस्ट्रेलियन टीमला एक सूचना दिलेली आहे.
captain viratkohliला मैदानामध्ये डिवचण्याचा, त्याला स्लेज करण्याचा प्रयत्न करू नका असा सल्ला मायकेल हसीनं ऑस्ट्रेलियन प्लेयर्सना दिला. कोहलीला डिवचून त्याच्यावर दबाव निर्माण करण्याची शक्कल ही हास्यास्पद आहे. कोहली हा अतिशय ॲग्रेसिव्ह बॅट्समन आहे, captain आहे, त्याला डिवचलं तर तो आणखी चांगली परफॉर्मन्स देतो असं हसीनं म्हटलंय. डिसेंबरमध्ये ऑस्ट्रेलियाचा captain स्टीव्हन स्मिथनं दिलेल्या एका मुलाखतीमध्ये कोहली मैदानावर वैतागलेला पाहायला आवडेल असं म्हटलं होतं आणि याचवर बोलताना हसीनं त्याला हा सल्ला दिला. येत्या 23 फेब्रुवारीपासून ऑस्ट्रेलियन टीम भारताच्या विरोधात 4 test मॅचची सिरीज खेळणार आहे. यानंतरची बातमी IPLशी संदर्भात असलेली. इंडियन प्रीमियर लीग अर्थात IPLच्या 10व्या सीझनसाठी येत्या 26 फेब्रुवारीला प्लेयर्सचा लिलाव होणार आहे. विशेष म्हणजे यंदाचा हा लिलाव मुंबईत होणार असल्याचं समोर येतं आहे. याआधी 3 वेळेला प्लेयर्सचा हा लिलाव, हा ऑक्शनचा सोहळा बंगळुरूमध्ये करण्यात आला होता. 2008मध्ये IPLच्या पहिल्या सीझनमध्ये मुंबईत खेळाडूंचा लिलाव पार पडला होता आणि त्यानंतर 2009मध्ये गोव्यात, 2010मध्ये पुन्हा मुंबईत, पण त्यानंतर एकाही सीझनमध्ये ही लिलाव प्रक्रिया मुंबईत झाली नाही. यंदाच्या सीझनमध्ये मात्र पुन्हा एकदा हा लिलाव, हा IPLचं ऑक्शन मुंबईतच होणार असल्याचं समोर येत आहे. वेळ झाली का ब्रेकची, पाहत रहा sports one. Sports वनमध्ये ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. स्पोर्ट्समधली या आठवड्यातली दुसरी सर्वात मोठी बातमी आहे टेनिसमधली. 35 वर्षांच्या रॉजर फेडररनं जबरदस्त कामगिरी करत पुन्हा एकदा ऑस्ट्रेलियन ओपनचं जेतेपद पटकावलं. ऑस्ट्रेलियन ओपनचं हे त्याचं 5वं जेतेपद ठरलं. फायनलमध्ये त्यानं कट्टर प्रतिस्पर्धी राफेल नदालचा पराभव केला.
रॉजर फेडरर आणि Rafael Nadal tennis जगतातील दोन अनभिषिक्त सम्राट. तब्बल 8 वर्षांनंतर हे दोन दिग्गज ऑस्ट्रेलियन ओपनच्या फायनलमध्ये आमने सामने आले. जगभरातल्या टेनिसप्रेमींसाठी ही मोठी पर्वणीच होती. संपूर्ण जगताचं या ऐतिहासिक लढतीकडे लक्ष होतं. अखेर तो दिवस उजाडला. दोन दिग्गज फायनलसाठी कोर्टवर उतरले. फेडरर नदाल दरम्यान आतापर्यंत झालेल्या जवळपास सर्वच लढती चुरशीच्या आणि मॅरेथॉन खेळल्या गेल्यात. ही लढतही त्याला अपवाद नव्हती.
पहिला सेट 6-4 असा जिंकत फेडररनं मॅचला दमदार सुरुवात केली. वयाच्या 35व्या वर्षीही फेडररची तंदुरुस्ती आणि जोश लाजवाब असाच होता. पण ही तर नुसती सुरुवात होती. दुसऱ्या सेटमध्ये राफेल नदालनं कमबॅक करत फेडररला इशारा दिला. हा सेट नदालनं 3-6 असा जिंकत मॅचमध्ये बरोबरी केली. फेडरर आणि नदालची तोडीस तोड कामगिरी सुरूच होती. तिसरा सेट फेडररनं 6-1 असा, तर चौथा सेट नदालनं पुन्हा 3-6 असा जिंकत जबरदस्त चुरस निर्माण केली. टेनिसप्रेमींची उत्सुकताही शिगेला पोहोचली होती. नदाल पुन्हा एकदा फेडररवर मात करणार की फेडरर 5 वर्षांनी ग्रँड स्लॅमला पुन्हा गवसणी घालणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. ग्रँड स्लॅमच्या फायनलमध्ये आतापर्यंत नदालनं फेडररवर 6 वेळा मात केली आहे. तर ऑस्ट्रेलियन ओपनच्या याआधी खेळल्या गेलेल्या तीनही लढतीत नदालनं फेडररवर विजय मिळवलाय. पण यावेळी फेडररनं कोणतीही चूक केली नाही. ग्रँड स्लॅमवर नाव कोरण्याच्या इराद्यानंच कोर्टवर उतरलेल्या फेडररनं पाचवा सेट जिंकत तब्बल 3 तासाहून अधिक वेळ चाललेल्या या मॅचमध्ये नदालवर मात केली आणि ऑस्ट्रेलियन ओपनचं जेतेपद जिंकलं. रॉजर फेडररचं ऑस्ट्रेलियन ओपनचं हे पाचवं आणि टेनिस कारकिर्दीतलं 18वं ग्रँडस्लॅम ठरलंय. आपल्या लाजवाब खेळीनं फेडररनं मॅचबरोबरच प्रेक्षकांची मनही जिंकली. Bureau report, Maharashtra one.
भारताची टेनिस स्टार सानिया मिर्झाला ऑस्ट्रेलियन ओपनच्या मिक्स डबल्समध्ये उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. सानिया मिर्झा आणि क्रोएशियाचा इवान डॉडिग या जोडीला फायनलमध्ये पराभवाचा सामना करावा लागला. सानियाला विजेतेपद मिळालं असतं तर तिचं हे कारकिर्दीतलं 7वं ग्रँड स्लॅम जेतेपद ठरलं असतं. पण सानिया आणि डॉडिगला अमेरिकेची ॲबिगेल स्पियर्स आणि कोलंबियाच्या युआन सेबॅस्टिन कबाल यांच्याकडनं 6-2 6-4 असा सरळ सेट्समध्ये पराभव स्वीकारावा लागला. सानिया आणि डॉडिग या जोडीनं सेमीफायनलमध्ये समांथा स्टोसूर आणि सॅम ग्रॉथ या जोडीवर 6-4, 2-6, 10-5 असा विजय मिळवला होता. सानियानं याआधी मिक्स डबल्समध्ये 3 आणि विमेन्स डबलमध्ये ग्रँड स्लॅम जेतेपद पटकावलेली आहे.
न्यूझीलंड विरुद्धच्या डेव्हिस ट्रॉफी लढतींना कालपासून सुरुवात झाली, पण त्याआधी भारतीय टीममध्ये अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. साकेत मायनेनी दुखापतीमुळे खेळू शकणार नसल्याचं स्पष्ट झाल्यानंतर रोहन बोपण्णाशी संपर्क साधण्यात आला, पण त्यानं खेळण्यास नकार दिल्यानं मोठी अडचण निर्माण झाली. अखेर विष्णुवर्धनशी संपर्क साधण्यात आला. वर्धन हैदराबादहून पुण्यामध्ये दाखल झाला आणि अखेर डबलसाठी जोडीदार मिळवण्याची कसरत संपुष्टात आली. टेनिसनंतर आता बॅडमिंटनमधल्या काही अपडेट्स पाहूया. ऑलिम्पिक मेडल विजेत्या PV Sindhu आणि सायना नेहवाल यांनी पाटणा इथं आयोजित 81व्या वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेमधनं माघार घेतली आहे. याशिवाय किदंबी श्रीकांत, पारुपल्ली कश्यप आणि RMV Gurusai Dutt देखील दुखापतीमुळे या स्पर्धेत खेळणार नाहीयेत. अजय जयरामनं देखील या स्पर्धेतनं माघार घेतलेली आहे. श्रीकांतच्या अनुपस्थितीमध्ये प्रणॉयला अग्रमानांकन देण्यात आलेलं आहे. तर समीर वर्मा, मुंबईकर हर्षिल दाणी आपलं कर्तृत्व कामगिरी सिद्ध करण्यासाठी सज्ज झालेत. विमेन्स ग्रुपमध्ये मुंबईकर तन्वी लाड हिला अव्वल मानांकन देण्यात आलेलं आहे. तन्वीला ऋत्विका शिवानी आणि ऋतुपर्णा दास यांच्याकडनं तगडी लढत मिळण्याची शक्यता आहे. पंकज अडवाणीनं आपल्या शिरपेचामध्ये आणखी एक मानाचा तुरा रोवलाय. पंकजनं राष्ट्रीय स्नूकर स्पर्धेचं जेतेपद पटकावलंय. पुण्यात झालेल्या या स्पर्धेच्या फायनलमध्ये पंकजनं रेल्वेच्या पांडुरंगला सहज पराभूत केलं. पंकजचं हे 29वं राष्ट्रीय जेतेपद ठरलेलं आहे. राष्ट्रीय स्पर्धेबरोबरच 6 रेड 15 रेड स्नूकर स्पर्धा जिंकणारा पंकज अडवाणी हा पहिलाच भारतीय खेळाडू ठरलेला आहे. केंद्रीय बजेटमध्ये खेलो इंडिया खेलो संकल्पनेला वेग देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. खेलो इंडियाचं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी क्रीडा क्षेत्राच्या तरतुदीमध्ये 350 कोटींची वाढ करण्यात आल्याचं अर्थमंत्री अरुण जेटली यांनी बुधवारी बजेट मांडताना सांगितलं होतं. क्रीडा क्षेत्रामध्ये करण्यात आलेली वाढ ही लक्षणीय आहे. पुढच्या वर्षी होणाऱ्या कॉमनवेल्थ तसंच एशियन गेम्ससाठी तयारी करणाऱ्या प्लेयर्सना यामधनं दिलासा मिळेल अशी भावना आता क्रीडा क्षेत्रातून व्यक्त होतीये. राष्ट्रीय खेळांची शिबिरं आयोजित करण्यासाठी राष्ट्रीय प्राधिकरणाच्या अनुदानामध्ये देखील वाढ करण्यात आलेली आहे. ईशान्य भारतातल्या क्रीडा विकासाला पुन्हा एकदा आर्थिक हातभारही मिळणार आहे. त्या भागात क्रीडा योजना राबवण्यासाठी आता 148.4 कोटी रुपये मिळणार आहेत. जम्मू काश्मीरमधल्या क्रीडा विकासासाठी देण्यात येणाऱ्या अनुदानामध्ये देखील वाढ करण्यात आलेली नाहीये. यावर्षी देखील गेल्या वर्षी सारखेच 75 कोटी रुपये मिळतील. राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत मिळणाऱ्या निधीतून देखील फारशीच वाढ करण्यात आलेली नाही. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी निधीमध्ये केवळ 6.5 कोटींची वाढ करण्यात आली आहे. खेलो इंडिया खेलोचं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी अंदाजपत्रकामध्ये 140 कोटी रुपयांच्या निधीवरनं 350 कोटींपर्यंत वाढ करण्यात आली आहे.
भारताचा एकमेव वैयक्तिक ऑलिम्पिक गोल्ड मेडल विजेता अभिनव बिंद्रा आणि राष्ट्रीय बॅडमिंटन कोच पुलेला गोपीचंद यांना क्रीडा मंत्रालयानं 8 सदस्यीय कृती दलामध्ये समाविष्ट केलेलं आहे. हे दिग्गज पुढच्या 3 ऑलिम्पिकसाठी रोडमॅप तयार करणार आहे. तर रिओ ऑलिम्पिकमध्ये भारताला केवळ 2 मेडल्सवरच समाधान मानावं लागलं होतं. ऑलिम्पिक संपल्यानंतर काही दिवसानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एका टास्क फोर्सची घोषणा केली होती. हे टास्क फोर्स 2020, 2024 आणि 2028 मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये भारतीय खेळाडूंसाठी योजना तयार करायला मदत करेल. या टास्क फोर्समध्ये बिंद्रा आणि गोपीचंद यांच्याशिवाय भारतीय हॉकी टीमचा माजी captain वीरेंद्र रस्किना याचा देखील समावेश आहे. पुन्हा एकदा छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा sports वन. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मुंबईतल्या लोअर परेल इथल्या श्रमिक जिमखानामध्ये प्रथम श्रेणी पुरुष गटात जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विजय बजरंग व्यायामशाळा आणि बबनराव देसाई यांच्या संयुक्त विद्यमानं संस्थेच्या 71व्या वर्धापन दिनानिमित्त या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत मुंबईतल्या तब्बल 24 टीम्सनं सहभाग घेतला. स्पर्धेतली प्रत्येक मॅच जबरदस्त चुरशीची झालेली पाहायला मिळाली. फायनलमध्ये नाम जोशी मार्ग इथल्या बंड्या मारुती आणि दादरमधल्या विजय क्लब या दोन टीम आमनेसामने होत्या. यात विजय क्लबनं 31-25 असा विजय मिळवला. आणि या सगळ्या बातम्यांसह sports वन मध्ये आज आपण इथंच थांबूया. पाहत रहा maharashtra1.